नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, जुन महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार मोठा आर्थिक लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज काय आहे व जुन महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत कोणता मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, जुन महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मोठा आर्थिक लाभ. बघा, you will get big financial benefits in June. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी व आनंदाची अपडेट हे समोर येत आहे, ती म्हणजे जुन महिन्याचे वेतन किंवा पेन्शन हे देयकासोबत मोठा आर्थिक लाभ दिला जाणार आहे. बघा, एक आहे सुधारित वेतन श्रेणी लाभ. वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी ह्या माहे जुन महिन्याच्या या वेतन देयकासोबत प्रत्यक्ष लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर सुधारित वेतन श्रेणी ह्या दिनांक 1/1/2016 पासून काल्पनिकरित्या लागू करून प्रत्यक्ष लाभ जुन महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्यात येणार आहे. हे झालं सुधारित वेतन श्रेणी लाभासंदर्भात. त्यानंतर आहे महागाई भत्ता संदर्भात अपडेट. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू करण्यात येणारा हा महागाई भत्ता जुन महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्याचे दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे जुन महिन्यात कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ या ठिकाणी मिळेल. बघा, हे झालं एकूणच महागाई भत्ता संदर्भात अपडेट. त्यानंतर आहे डीए वाढीचा अधिकृत शासन निर्णय. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना 2% डीए वाढीचा अधिकृत शासन निर्णय हा या महिन्याच्या शेवटपर्यंत निर्गमित केला जाईल, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुन महिन्याच्या वेतनासोबत वाढीव 2% डीए दिनांक 1/1/2025 पासून डीए फरकासह लागू केला जाणार आहे. हे झालं डीए वाढीचा अधिकृत शासन निर्णय. त्यानंतर आहे पेन्शनधारकांना देखील याचा लाभ. दिनांक 1/1/2025 पासून लागू करण्यात येणारा डीए हे राज्य पेन्शनधारकांना देखील डीए फरकासह लाभ या ठिकाणी अदा केला जाणार आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने पेन्शनधारकांना देखील लाभ, DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय, महागाई भत्ता व सुधारित वेतन श्रेणी लाभ, एकूणच या ठिकाणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. जुन महिन्याच्या वेतन किंवा पेन्शन देयकासोबत मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.